नमस्कार, अ, मी चंद्रकांत वारघडे, अध्यक्ष mahiti seva samiti Maharashtra rajya. खऱ्या अर्थानं हा प्रश्न एकट्या पुणे जिल्ह्यापुरता किंवा पुणे शहरापुरता नाही, हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भूमी अभिलेखच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये त्रास होतो की अक्षरशः शेतकरी मेटाकुटीला आले आहे. ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं या पुणे जिल्ह्यातले काही अधिकारी ज्यांचं निलंबन केले, ज्यांना कामावून काढले, तरी सुद्धा ते अधिकारी आज बाहेर गप्पा मारतात की आम्ही जरी गेलो तरी चालेल, आम्ही पाचशे पाचशे कोटी कमवले आहे. पाचशे कोटीची भाषा करणाऱ्या अधिकाऱ्यांच्यावर सरकार निलंबनाची कारवाई केल्यानंतर परत त्या ठिकाणी त्यांचं प्रमोशन करते. म्हणजे खऱ्या अर्थानं जर महसूल मंत्री बावनकुळे साहेब या ठिकाणी चांगलं काम करतात तर त्यांनी या ठिकाणी अशा पद्धतीने मधल्या काळामध्ये त्यांच्या एका मुलाखतीमध्ये त्यांनी काय या ठिकाणची नावं घेतली होती, परंतु नंतरच्या काळामध्ये ते अधिकारी परत त्या ठिकाणी आज त्यांचं प्रमोशन होऊन उच्च पातळीवरच्या पदावरती काम करतात.
परत ते येतात.
म्हणजे ही कुठली परिस्थिती? आणि खाजगीमध्ये जर आमच्यासारखा कार्यकर्ता त्या का अधिकाऱ्याला विरोध करायला गेला, मी एखाद्या अधिकाऱ्याचं नाव पण घेऊ शकतो. त्या ठिकाणी त्या पुणे जिल्ह्याचे अधीक्षक जे सूर्यकांत मोरे त्यांची भाषा आहे की मी पाचशे कोटी रुपये कमावलेत, मला काही फरक पडत नाही, मी घरी जाऊन शेती करीन.
बर. अच्छा.
तर मला हेच सांगायचे बावनकुळे साहेबांना की तुम्ही ह्या अशा अधिकाऱ्यांचे पाचशे कोटीवाल्यांचे त्यांच्या नातेवाईक त्यांची चौकशी लावा, जेणेकरून शेतकऱ्यांना एवढा मोठा त्रास होतोय. एखादा बिल्डर जर त्या ठिकाणी गेला तर त्याचं काम लगेच होते, कारण तो बिल्डर पैसे देतोय. शेतकरी कुठून आणणार पंचवीस पन्नास लाख रुपये? तर तुम्ही फक्त बोलण्यापेक्षा कृतीमधून झालं पाहिजे. याच हवेलीमध्ये जो जो अधिकारी या ठिकाणी आले त्यांचे चौकशी झालेत, त्यामध्ये मग गोड मॅडमपासून गौरकर असन, आत्ता मध्ये निलंबन झालेला पाटील असेल, अमरसिंग पाटील असेल, तो आत्ता काम करणारा अधिकारी सुद्धा तो सुद्धा हीच भाषा बोलतोय की मी करून पैसे देऊन आले, मला काही फरक पडत नाही.
गोपने.
गोपने.
अच्छा.
तरी म्हणजे एक माझ्या स्वतःचा संदर्भामधला गोष्ट सांगतो तुम्हाला मी की माझ्या स्वतःचा एक सातबारा होता, तो मी विकला.
अच्छा.
एक वर्षानंतर त्या संबंधित शेतकऱ्यांनी म्हणजे बिल्डरनी त्या ठिकाणी अपील दाखल केलं मोरेंकडं. मुळामध्ये मोरेंनी तो अपील दाखल करून घेणंच नव्हतं की ते चुकीचं होतं. मोजणी झालती, त्याचं सगळं सरकारी रेकॉर्ड झालं, जमीन विकली गेली होती. मोरेंनी दाखल करून घेतल्यानंतर ज्यांनी तक्रार दाखल केली त्याची सरकारी मोजणी पाहिजे, कायद्याने बंधनकारक आहे, तरी त्यांनी दाखल करून घेतलं.
हो हो.
त्याच्यानंतर मी त्याला आक्षेप घेतला की ते चुकीचं आहे, तरी त्यांनी तो निकाल मोरेंनी माझ्या बाजून दिला.
बर.
मी त्या प्रेशर आल्यानंतर खऱ्या अर्थाने खरी बाजू मांडल्यानंतर तर त्यानंतर त्या निकालानंतर परत आत्ता जो भूमिला अधीक्षक आता आता त्यांनी परत ते दाखल करून घेतलं.
बर. बर. अरे बापरे.
मोरे निकाल दिला तरी त्यांनी परत दाखल करून घेतलं. त्यांनी दाखल करून आता परत गोपनींनी दाखल करून घेतलं.